Buldhana जिल्ह्याला लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा, तामगाव, जळगाव जामोद हद्दीतील ग्राम टुणकी परिसरात देशी बनावटीचे पिस्तूल काडतुसे पोलिसांनी जप्त केली. सोनाळा पोलीस ठाण्याअंतर्गत काल रात्री टुणकी येथील केदार नदीच्या पुलावर एकाला सहा देशी कट्ट्यांसह रंगेहात पकडले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टुणकी परिसरात घातक हत्यारांची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती त्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सोनाळा पोलिसांनी टुणकी येथील केदार नदीच्या पुलावर सापळा रचला. काल रात्री आरोपी वसीम खान हा सहा देशी पिस्तुले घेऊन पुलावरून जात असताना पोलिसांनी त्याला रंगेहात पकडले. त्याच्याकडून सहा देशी पिस्तुले आणि सहा जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. आरोपी वसीम खान याला ताब्यात घेऊन त्याला सोनाळा पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या कारवाईमुळे Buldhana पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. जिल्ह्यात घातक हत्यारांचा वापर रोखण्यासाठी पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली आहे. पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषदेत या कारवाईची माहिती दिली. त्यांनी नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. हरयाणा येथून विक्रीकरता आणण्यात आलेले हे देशी पिस्टल नेमके कोण खरेदी करणार होते, त्याचा काही घातपाताचा तर विचार नव्हता ना, यासह इतर प्रश्नांची उत्तरे शोधल्यास नक्कीच मोठे रॅकेट समोर येणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
सध्या अ, लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. त्याचप्रमाणे राज्यामध्ये तसं देशामध्ये असलेलं जे समाज सामाजिक वातावरण आहे, धार्मिक वातावरण आहे, वेगवेगळ्या घटना कुठे कुठे घडत असतात, त्या अनुषंगाने इंटेलिजन्स का काढून अ, काही घटना घडू नयेत यासाठी अ, जी कारवाई करायची असते त्याच्यामध्ये सर्वेलन्स ठेवून आम्ही काम करत असताना काल सोनाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टुनकी गावामध्ये एक इन्फॉर्मेशन मिळाली आम्हाला की काही वेपन्स तिथून स्मगल होणार आहेत. तर संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं असताना त्या व्यक्तीकडे एका बॅगमध्ये सात मॅगझिन्स आणि सहा पिस्टल्स, देशी पिस्टल्स या मिळालेल्या आहेत. एक लाईव्ह राऊंड मिळालेला आहे, एक मोबाईल मिळालेला आहे. असा एकंदरीत एक लाख ऐंशी हजार काही रुपयांचा माल तिथून बरामद झालेला आहे. सदरची व्यक्ती ही बाहेर राज्यातली आहे आणि सोनाळा टुनकी हा भाग जो आहे हा एम पीला ॲडजस्टंट ॲडजस्टंट आहे मध्य प्रदेशला. तर काही वेपन्स तिथे बनवून त्या भागामधून वेपन्स आपल्या एरियामध्ये येतात, कारण की तिथून जवळ भुसावळ किंवा अकोला किंवा हायवे आहे, नॅशनल हायवे आग्रा रोड, तिथून ट्रान्सपोर्टेशनसाठी या गोष्टी कदाचित सोयीस्कर पडत असतील, म्हणून इथून अशा प्रकारचा हा व्यवहार होत असल्याचं लक्षात आलेलं आहे. यापूर्वी देखील पोलिसांनी जळगाव जामोद, तामगाव, संग्रामपूर आणि सोनाळा भागामधून अनेकदा वेपन्स सीज केलेले आहेत, केसेस केलेले आहेत आणि होऊ शकतं की याचा वापर इलेक्शन्स आहेत, काही क्रिमिनल गँग्ज आहेत देशभरामध्ये, त्याच्यानंतर अजून एखाद्या कारवाईला इफेक्ट देण्यासाठी, अंजाम देण्यासाठी याचा वापर करण्याची शक्यता असावी किंवा व्यापार म्हणून विक विकण्याचं त्यांचं प्लॅनिंग असावं, या हिशोबाने कदाचित हे झालेलं आहे. तपास सुरू आहे. तपास पुढे गेल्यानंतर आपल्याला क्लॅरिटी लक्षात येईल त्या संदर्भात.